श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा आज मंगळवार, तुझ्यासाठी खूप मोठा भाग्याचा दिवस आहे. हो बाळा, खूप खूप भाग्यशाली आहेस, म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश आला आहे. तेव्हा बाळा, स्वामी आज्ञा समजून शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा, कारण हा संदेश ऐकल्यानंतर त्या क्षणापासून तुझे भाग्य बदलणार आहे. तुझ्या भाग्यामध्ये अद्भुत चमत्कार होणार आहे. हो बाळा, हे सर्व अनुभवण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊलींचे आशीर्वाद आणि प्रेम आपल्या सदैव पाठीशी असतात. फक्त त्याचे आपल्याला वेळोवेळी अनुभव घ्यायचे असतात आणि अनुभव आपल्या आयुष्यामध्ये येतच असतात. असेही तुम्हाला काही अनुभव आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा गजर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा आता तुझ्या शत्रूंना त्यांच्या वाईट कर्मांचा पश्चाताप होत आहे. हो बाळा, आजपर्यंत तुला असह्य यातना, दुःख सर्व काही या लोकांनी देऊन झाले आहे. बाळा, आता या सर्व काही कर्मांचा हिशेब त्यांच्यासमोर होत आहे आणि या सर्वांचा पश्चाताप, या सर्व वाईट कर्मांचा पश्चाताप आता त्यांना होत आहे. हो बाळा, कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळांना खूप काही त्रास, खूप काही विश्वासघात, सर्व काही तुला त्रास आणि दुःख वेदना देऊनही या लोकांचे कधीही समाधान झाले नाही. हो बाळा, शेवटच्या क्षणापर्यंत तुझ्या सर्व काही आयुष्यामध्ये तुझे जे काही कार्य आहेत त्या सर्वांमध्ये या लोकांनी वेळोवेळी बाधा आणण्याचा प्रयत्न केला आहे. सर्व काही तुझ्या कुटुंबामध्ये सुरळीत चालू असताना या लोकांनी खूप काही बाधा आजपर्यंत आणल्या आहेत. आम्ही सर्व काही पाहत आहोत. खूप काही त्रास, दुःख तुला देऊन झाला आहे. यापुढे नाही, यापुढे या सर्व लोकांचा, तुझ्या शत्रूंचा या ब्रह्मांडाच्या शक्तीशी सामना होणार आहे. हो बाळा, आता ही स्वामी माऊली तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको. या क्षणापासून चिंता मुक्त हो. चिंता कर तुझ्या स्वप्नांची, चिंता कर तुझ्या आयुष्यात तुला जे काही तुझी इच्छा पूर्ण करायची आहे या सर्वांकडे आता लक्ष दे.
बाळा, आता आकाशामध्ये उंच भरारी घेण्यासाठी माझा स्वामीप्रिय बाळ तयार आहे. कारण आजपर्यंत खूप काही गोष्टींनी तुझे मन दुःखी झाले आहे आणि या सर्वांमधून तू माघार घेऊन खचून जाऊन सर्व काही कार्यांपासून दूर गेला आहेस. बाळा, यापुढे असे करायचे नाही, कारण तुझ्या मनातील जर तुझा आत्मविश्वास खंबीर आहे, तुझा आमच्यावरती विश्वास खंबीर आहे आणि तुला माहीत आहे कुठल्याही संकटामध्ये ही स्वामी आई तुला कधीही एकटी सोडणार नाही, तर बाळा तू कशाला खचून जातो, कशाला या लोकांपुढे लाचार होऊन अश्रू ढाळत राहतो आणि कुठल्याही कार्यांमधून का माघार घेतो? कारण तुला तुझ्यावरती तुझा आत्मविश्वास खंबीर आहे की नाही यात शंका आहे. तेव्हा बाळा, या क्षणापासून स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न कर, स्वतःची ताकद ओळख, स्वतःच्या भक्तीमध्ये एवढी शक्ती निर्माण कर की कोणतीही बाधा, कोणतेही शत्रू तुला कुठल्याही कार्यापासून खेचू पाहणार नाहीत. कुठल्याही कार्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. हो बाळा, कारण जेव्हा जेव्हा माझा स्वामीप्रिय बाळ आमची निरपेक्ष भक्ती करत असतो, आमच्यावरती खंबीर विश्वास ठेवून प्रत्येक कार्याला निशंक मनाने सुरुवात करतो, तेव्हा त्यामध्ये त्याला कोणतीही वाईट शक्ती आड येत नाही, कोणत्याही लोकांपासून त्याला त्रास होत नाही. कारण बाळा, या क्षणापासून याच तुझ्या शत्रूंना तुझ्या आयुष्यामधून खूप दूर केले आहे. तेव्हा बाळा, निशंक मनाने सकारात्मक विचाराने सर्व काही शुभ कार्य करण्यास सुरुवात कर आणि त्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांग, कारण आमचे शुभ आशीर्वाद तुझ्यासाठी आता कार्य करत आहेत. तेव्हा बाळा, निश्चिंत होऊन सर्व कार्याला आता सुरुवात कर. आता तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा अद्भुत चमत्कार होण्याची वेळ आली आहे. तेव्हा बाळा, आता सुख, वैभव, आनंद घेण्यासाठी तू तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता सुखाचा काळ तुझ्या आयुष्यामध्ये येत आहे. तुझ्यासमोर जो सुंदर वर्तमान काळ आहे त्यामध्ये तुला खूप काही प्रगती करायची आहे. आता खचायचे नाही, आता माघार घ्यायची नाही, आता कोणासमोरही अश्रू ढाळायचे नाही. आता तुझ्यामध्ये, तुझ्या पंखामध्ये असे काही बळ दिले आहे ज्याद्वारे तू आकाशामध्ये उंच भरारी घेऊन तुझे सर्व काही स्वप्न पूर्ण करणार आहेस. तुझ्या मनातील ध्येय, तुझ्या कुटुंबाचे स्वप्न आता सर्व काही पूर्णत्वास जाणार आहे. हो बाळा, आजपर्यंत तू जो काही त्रास सहन केला आहेस, खूप काही दुःखामध्ये तुझे आयुष्य व्यतीत गेले आहे.
यापुढे नाही. यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये खूप आनंदाची बातमी धावत्या दिशेने येत आहे. तुझ्या कुटुंबामध्ये खूप मोठे मंगल कार्य आता लवकरच घडणार आहे बाळा. कारण आजपर्यंत खूप काही दुःख सहन केल्यानंतर तू जे काही तुझे वाईट कर्म आता संपुष्टात आणल्यानंतर आता तुझ्या सर्व चांगल्या कर्मांचा हिसाब होणार आहे. तेव्हा बाळा, यापुढे निश्चिंत राहा. आता यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये खूप अद्भुत चमत्कार घडणार आहेत. हे सर्व पाहण्यासाठी तयार आहेस? स्वामी म्हणतात, बाळा, जो काही काळ तुझ्या आयुष्यामध्ये वाईट रीतीने गेला आहे, खूप दुःखाचा गेला आहे, खूप हाल आणि आर्थिक परिस्थितीने तू आजपर्यंत ग्रासून गेला आहेस, तरीसुद्धा आमच्या भक्तीमध्ये तू कधीही अंतर दिले नाही. आमची निरपेक्ष भक्ती तू निरंतर करत राहिला. आमच्या नामस्मरणामध्ये तू कधीही खंड पडू दिला नाही. बाळा, याच तुझ्या गोष्टींवरती आम्ही खूप प्रसन्न आहोत. आता तुझ्यासाठी आणि तुझ्या या विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर या संदेशामार्फत आली आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष न करता शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा. कारण यानंतर हा संदेश ऐकल्यानंतर तुला खूप काही शुभ संकेत मिळणार आहेत. उज्ज्वल भविष्य तुझ्या आयुष्यामध्ये आता धावत्या दिशेने येणार आहे. खूप काही संकटातून, दुःखातून तुझी या क्षणापासून मुक्तता होणार आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. कारण तू खूप भाग्यशाली बाळ आहेस. म्हणूनच तुझ्यासमोर या ब्रह्मांडाच्या शक्तीने हा संदेश आणला आहे. योगायोग समज आणि स्वीकार कर या संदेशाचा आणि शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, आता वेळ आली आहे तुझ्या कष्टाचे फळ तुला मिळण्यासाठी. हो बाळा, तुझ्यासाठी खूप मोठी खुशखबर, तुझ्या दिशेने आनंदाची बातमी सर्व काही येत आहे. हा संदेश तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण करण्यासाठीच तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, आता विजय तुझा निश्चित आहे. चिंता करू नको, कारण यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही पवित्र ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत आहे. तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप मोठी आनंदाची बातमी धावत्या दिशेने येत आहे. बाळा, आता तुला तेच मिळणार आहे ज्याची तू आजपर्यंत अपेक्षासुद्धा केली नसशील. खूप काही सुख, वैभव तुझ्या आयुष्यामध्ये येत आहे.
हा संदेश नाही, तुझ्यासाठी खूप मोठा शुभ संकेत आहे. खूप मोठा चमत्कार तुझ्या आयुष्यामध्ये आता घडण्याची वेळ आली आहे. बाळा, सर्व काही तू प्राप्त करणार आहेस आणि काहीतरी तुझ्या हातून जे आजपर्यंत राहून गेले आहे ते सुद्धा आता पूर्णत्वास जाणार आहे, कारण तुझ्यासमोर खूप मोठी संधी प्राप्त होणार आहे. सर्व आर्थिक चिंतेतून तुझी मुक्तता होणार आहे. तेव्हा बाळा, या संधीसाठी तुझे अखंड प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्नांती परमेश्वर असतो. जर तुझ्या प्रगतीच्या आड आता कोणी येत असेल तर सर्व काही आमचे त्यांवरती लक्ष आहे. तू चिंता करू नको, कारण तुझ्या आयुष्यातून या शत्रूंना आम्ही दूर केले आहे. तेव्हा बाळा, खूप काही आनंद घेऊन आलेला हा तुझ्यासाठी महिना तुझ्यासाठी खूप लाभ ठरणार आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठी आर्थिक प्रगती होण्यासाठीच हा संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा या संधीचे सोने करायला विसरू नको. स्वामी म्हणतात, सुख, समृद्धी आणि सुखाने भरलेला आता काळ तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहे. तुझ्यावरती जो काही अन्याय झाला आहे आता त्याचा योग्य वेळेवर न्याय होण्यासाठीच आम्ही तुझ्यासमोर आलो आहोत. बाळा, या 24 तासांमध्ये अद्भुत चमत्कार तुझ्या जीवनामध्ये प्रवेश करणार आहे. तू आजपर्यंत खूप मोठी स्वप्न पाहिली आहेस, पण ती पूर्ण झाली नाहीत. आता ही स्वप्न पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. हो बाळा, अद्भुत गोष्टी तुझ्या आयुष्यामध्ये आता प्रवेश करत आहेत. स्वामी माऊली तुझ्यासाठी खूप काही सुंदर आणि उज्ज्वल भविष्य तुझ्यासमोर आणत आहेत. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. आर्थिक प्रगती वेगवान होणार आहे. सुख, समृद्धी आणि वैभव तुझ्या दिशेने येत आहे. तुझ्यासाठी हा सर्वोत्तम काळ आहे असे समज. आता तुझ्या वेदना, दुःख आनंदात परिवर्तित होणार आहेत. बाळा, नियतीने आता तुझा न्याय केला आहे. परमेश्वरावर, स्वामी माऊलीवर तुझा विश्वास आहे ना? मग चिंता करू नको, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप काही तुझ्या मोठ्या इच्छा पूर्ण होणारा काळ तुझ्यासमोर आला आहे. या 24 तासांमध्ये तुझी खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. तेव्हा बाळा, तुझ्यासाठी आज हा दिवस इच्छापूर्तीचा आहे असे समज. ज्यांनी अन्याय केला आहे ते आता खूप मोठा त्रास सहन करणार आहेत. सर्व काही त्यांच्या दिशेने त्यांचे त्रास, दुःख त्यांच्याच वाट्याला येणार आहेत. तेव्हा बाळा, तू निश्चिंत राहा, विजय तुझाच आहे. सर्व आता आर्थिक चिंता मिटणार आहेत. तुझ्यासाठी चमत्कार होणार आहेत. आर्थिक प्रगती, खूप मोठी संधी तुझ्यासमोर प्राप्त होणार आहे. तेव्हा बाळा, हे संकेत तुझे जीवन बदलणारे आहेत. हा संदेश तुझे आयुष्य बदलणार आहे. तेव्हा दुर्लक्ष करू नको. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.